नमस्कार, मी वैशाली. वैशालीच रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. येत्या अक्षय तृतीयानिमित्त आपली आजची रेसिपी आहे मँगो शिरा. आपण आता पाहणार आहोत मँगो शिरा करण्यासाठी लागणारं सर्व साहित्य. मी एक वाटी जाड रवा घेतलेला आहे, अर्धी वाटी साखर, अर्धी वाटी तूप, एक वाटी दूध, एक वाटी पाणी, एक वाटी आमरस, चारोळी, मनुका, काजूचे काप, बदामाचे काप, त्याचबरोबर वेलची पावडर. आपण नेहमी शिरा करताना जितका रवा आहे तितकीच साखर घेतो, पण आज आपण आमरस घेतलेला आहे. आमरस चवीला गोड असल्यामुळे आपण साखरेचं प्रमाण हे अर्ध केलेलं आहे. तुम्ही घेतलेला आमरस हा चवीला थोडा आंबट असेल तर दुधाचा वापर न करता समप्रमाणात पाण्याचा वापर करा. सर्वात आधी आपण दूध आणि पाणी एकत्र करून गरम करत ठेवूया. इथे मी एक साईडला दूध आणि पाणी गरम करत ठेवलेलं आहे. त्याचबरोबर मँगो शिरा करण्यासाठी भांडं देखील गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण घेतलेलं तूप घालून घेऊया. आता आपण घेतलेला सर्व रवा देखील घालून घ्यायचा. आपण घेतलेला रवा मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचा. रवा भाजत असतानाच यामध्ये चारोळी, मनुके, काजूचे काप, त्याचबरोबर बदामाचे काप देखील घालून घ्यायचे. रवा भाजता भाजताच आपले सर्व ड्रायफ्रूट देखील भाजले जातात. आता यामध्ये आपण गरम करत ठेवलेलं दूध आणि पाणी घालून घेणार आहोत. आपला रवा गरम आहे आणि पाणी आणि दूध देखील गरम आहे, त्यामुळे ते घालताना हळूहळू घालायचं आणि असं थोडं थोडं घालायचं. आता यामध्ये आपण आपण घेतलेली साखर घालून घेणार आहोत.
आपण घेतलेला आमरस देखील घालून घेणार आहोत. आमरस देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. आपली साखर आणि आमरस देखील व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. आता यावर आपण झाकण ठेवून पाच ते सहा मिनिटं शिजून घेऊया. पाच मिनिटं झालेली आहेत. आपला शिरा इथे शिजून तयार आहे. यामध्ये आता सर्वात शेवटी आपण घेतलेली वेलची पावडर घालून घ्यायची. गॅसची फ्लेम बंद करायची आणि वेलची पावडर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. शिरा करण्यासाठी सर्व प्रमाण अगदी व्यवस्थित असेल तर शिरा असा रसरशीत होतो आणि अजिबात चिकटत नाही कुठेच भांड्याला. तर आपला शिरा असा होतो. आपला मँगो शिरा करून तयार आहे. आपला मँगो शिरा करून खाण्यासाठी देखील तयार आहे. तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा आणि ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.